हे घेतलं तर तेव्हा मला दत्ता ट्रॅक्टर्स म्हणून तुमचं नाव मिळालं Brahmapuri येथे.
बिलकुल बिलकुल बिलकुल. हा, शेतकरी मित्रांना माझा खूप खूप नमस्कार. आज आपण घेऊन आलेलो आहोत पानेसरचं G60 harvester. हे आता सध्या तुरीच्या प्लॉटवर चाललं आहे. जवळपास 1.5 एकराचा प्लॉट आहे. त्यामध्ये डिझेल कन्झम्पशन खूप कमी आहे, जवळपास 4 ते 4.5 लिटरचं डिझेल कन्झम्पशन आहे. 74 HPचं BS4 Ashok लेलँडचं इंजिन येते. ही मशीन टू व्हीलमध्ये आहे. सोबतच 100% भुसा मॉडेल आहे. यामध्ये SMS system लागलेली आहे. तुम्हाला आता भुसा दाखवतो. बघा भुसा, बघा भुसा, बघा बघा. या मशीनमध्ये बद्दल सांगतो म्हटलं तर समोरचा टायर हिचा आहे 15 9 28चा आणि जो मागचा टू व्हीलमध्ये टायर येतो तो येतो 7 50 16चा. तसंच आपल्या फोर व्हीलमध्ये समोरचा टायर येतो 16चा आणि मागचा टायर येतो 7चा. त्यासोबतच तुम्हाला सगळ्या शेतकरी बंधूंना एक हे असेल की तुमची जी तुरीची काडी आहे ती काडी तुमच्या मागच्या टँकमध्ये येणार का, म्हणजे कुटारात काडी येणार का? तर नाही, कुटारात काडी बिलकुल येणार नाही. काडी सगळी आहे ती साईडनी निघून जाते. मी तुम्हाला दाखवतो आता काडी कशी साईडनी निघून जाते. तर या प्रकारे बघा, काडी पूर्ण साईडनी निघून जाते. बघू शकत आहे तुम्ही काडी कशी निघत आहे ती. आता तुम्हाला तुरीचा दाणा दाखवतो मी. बघा तुरीचा दाणा, बघा तुरीचा दाणा एक नंबर पैकी दाणा येत आहे. भुसाची टंकी 10 क्विंटलची आहे. यामध्ये SMS system सुद्धा लागलेला आहे, म्हणून एक नंबर भुसा मिळतो आपल्याला. भुसाच्या टाकीच्या आतमध्ये हायड्रोलिक स्टड सुद्धा लावलेला आहे आणि हेवी हायड्रोलिक स्टड आहे. पूर्ण टाकी आपली JSWनीच बनलेली आहे, म्हणजे क्वालिटीमध्ये काहीच कॉम्प्रोमाइज नाही केलं आहे कंपनीवाल्यांनी. त्यानंतरच सगळ्या मशीनमध्ये येतं सिंगल थ्रेशिंग टेक्नॉलॉजी, पण आपल्या मशीनला आहे TFT double thresher technology. हे सगळ्या मशीनमध्ये येत नाही. आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे आपल्या मशीनचं जे वजन आहे ते सगळ्यात कमी आहे. कमी असल्यामुळे तुमच्या शेतात जी आहे ती दबाई सगळ्यात कमी होणार आणि शेत तुमचं कडक येणार नाही. डबल ॲक्टिंग स्टेअरिंग व्हील लिहिलेला आहे हिला, जो मागचा असतो. हेवी ॲक्सिस आहे. त्यानंतर सगळ्या गोष्टी तुम्हाला ब्रँडेड मिळेल.